संत गजानन आयुर्वेद महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. ट्रेडिशनल डे, बॉलिवूड डे आणि हॅलोविन डेच्या अनोख्या साजऱ्यात विविध रंगांचा मिलाफ. अघोरी साधूंचे नृत्य, सिनेतारकांची झलक आणि भूतबंगला या कलाकृतींनी समारंभाला वेगळा रंग. महागाव येथील संत गजानन आयुर्वेद महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात अघोरी साधू, बॉलिवूड स्टार्स आणि हॅलोविन भूतांचे अनोखे दर्शन घडलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा, सिनेतारकांचे हुबेहूब सादरीकरण आणि भीतीदायक हॅलोविन लुक यांचा अनोखा संगम साकारला. ट्रॅडिशनल डेने महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचा वेश परिधान करत टाळ मृदुंगाच्या निनादात उत्साहाने सहभाग घेतला. मुलींनी नऊवारी साड्या, पैठणी परिधान केली, तर मुलांनी शेरवानी, कुर्ता आणि धोतर घालून मराठी संस्कृतीचं दर्शन घडवलं. अघोरी साधूंच्या नृत्याने आणि पारंपरिक लावणी, मंगळागौरी, वाघ्या मुरळी यांसारख्या सादरीकरणाने उपस्थितांची मनं जिंकली. दुसऱ्या दिवशी बॉलिवूड डे साजरा झाला. विद्यार्थ्यांनी अक्षय कुमार, सलमान खान, कॅटरीना कैफ, माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय यांसारख्या सिनेतारकांचे हुबेहूब सादरीकरण करून त्यांचे गाजलेले डायलॉग आणि स्टाईल सादर केल्या. तिसऱ्या दिवशी हॅलोविन डेच्या निमित्ताने संपूर्ण महाविद्यालयाला भूतबंगला स्वरूप देण्यात आलं. विद्यार्थी काळ्या रंगाचे पेहराव परिधान करून भूत, पिशाच आणि चेटकिणींच्या रूपात वावरत होते. भीतीदायक हावभाव, आवाज आणि घुंगराच्या निनादाने परिसरात खरी हॅलोविनची झलक दिसून आली. कार्यक्रमाचं उद्घाटन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मंगल मोरबाळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. यावेळी त्यांनी महाविद्यालयीन जीवन हा सुवर्णकाळ असून अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत मोठा फायदा होतो असं मत व्यक्त केलं. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर गणेश आडेलकर, अकॅडमी विभाग समन्वयक डॉक्टर संगीता मनगुळे, सांस्कृतिक विभाग प्रमुख doctor Shilpa Shinde, doctor Mahesh Patil, doctor Gauri Ganpate, doctor Digvijay Patil, doctor Tejal Pokhrapurkar, doctor Samidha Chougale, doctor Abhijit Chavan, doctor Sharmili Patil, doctor Preeti Rawal, doctor Mohan Naik, doctor Parag Jagtap, doctor Rishikesh Malvade, doctor Vinayak Redekar, doctor Mrunal Methe यांच्यासह शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तिन्ही दिवस विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उत्कृष्ट कलात्मक प्रस्तुतीसाठी विशेष बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळाला आणि विविधतेत एकता या संकल्पनेला प्रत्यक्ष रूप मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. आर न्यूजसाठी प्राध्यापक रवी गवळी, महागाव.